विधानसभा निवडणुकीत पराभवाला सामोरं जावं लागल्यानंतर उद्धव ठाकरे आता मुंबई मनपा निवडणुकीच्या तयारीला लागले. काही दिवसांपूर्वी उद्धव ठाकरेंनी मुंबईतील पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली होती आणि काही सूचना केल्या होत्या. यात हिंदुत्वाचा मुद्दा स्थानिक वॉर्डात पोहोचवण्याचा मानस समोर आला होता. त्यानंतर आता उद्धव ठाकरेंनी 3 दिवसांपासून मुंबईबाबतच्या मॅरेथॉन बैठका सुरू केल्यात. 2017मध्ये मुंबई मनपावरती सत्ता राखण्यात उद्धव ठाकरेंना यश आलेलं असलं तरी आता मात्र तशी परिस्थिती राहिलेली नाही. पक्षफुटीमुळे बसणाऱ्या फटक्याची जाणीव उद्धव ठाकरेंना आहे. त्यामुळेच त्यांनी आत्तापासूनच आपल्या ताकदीची शहानिशा करण्यास सुरुवात केलेली असून प्रत्येक वॉर्डात स्थानिक नेत्यांचं मनोबल कसं वाढवता येईल यासाठीचे प्रयत्न सुरू केलेत असं बोललं जात आहे. समोर आलेल्या माहितीनुसार उद्धव ठाकरे यांनी कोणत्या भागात कोणत्या नेत्यांवरती जबाबदारी देता येईल याचं नियोजन करण्यात आलंय. तसंच त्यांना रिपोर्ट कार्ड देण्यास सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता मातोश्रीवरती 26 डिसेंबर ते 29 डिसेंबर दरम्यान उद्धव ठाकरे पदाधिकाऱ्यांसोबत सविस्तर चर्चा करतायत. विधानसभा निवडणुकीतील अनपेक्षित निकालानंतर मुंबईत विधानसभा निरीक्षकांची नियुक्ती केली गेली आहे. त्यानुसार प्रभागनिहाय शाखा प्रमुख आणि विभाग प्रमुखांशी उद्धव ठाकरेंनी संवाद साधला. त्यानंतर 21 डिसेंबर रोजी झालेल्या बैठकीत निरीक्षकांनी आपला अहवाल उद्धव ठाकरे यांना सादर केला. या अहवालानंतर तब्बल 3 दिवस उद्धव ठाकरे फक्त मुंबई मनपा क्षेत्रावरती आपल्या नेत्यांसोबत खलबतं करतायत. 26 डिसेंबर रोजी बोरिवली विधानसभा, दहिसर, मागाठाणे, दिंडोशी, चारकोप, कांदिवली आणि मालाड विधानसभा क्षेत्रनिहाय बैठक घेतली गेली. 27 डिसेंबरला म्हणजे आज मातोश्रीवरती अंधेरी पूर्व, पश्चिम, विलेपार्ले, वांद्रे पूर्व आणि पश्चिम, चांदिवली, कुर्ला, कलिना विधानसभा क्षेत्रातील आढावा घेतला जातोय. आणि उद्या म्हणजेच 28 डिसेंबरला उद्धव ठाकरे हे मुलुंड, विक्रोळी, भांडूप, मानखुर्द, शिवाजीनगर, घाटकोपर पूर्व आणि पश्चिम, अणुशक्तीनगर, चेंबूर आणि सायन कोळीवाडा या भागातील पदाधिकारी आणि नेत्यांशी सविस्तर चर्चा करणार आहेत. पुढे 29 डिसेंबर रोजी धारावी, वडाळा, माहीम, वरळी, शिवडी, भायखळा, मलबार हिल, मुंबादेवी आणि कुलाबा विधानसभा मतदारसंघांचा आढावा आणि मार्गदर्शन ते करणार आहेत. मुंबईत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची खरी ताकद म्हणजे पक्षाच्या छोट्या छोट्या शाखा. मुंबईत या शाखांची संख्या 227 म्हणजे BMC ward इतकीच आहे, तर संपूर्ण उपनगर आणि ठाणेसह 500हून अधिक शाखा आहेत. या शाखांच्या माध्यमातून प्रत्येक वॉर्डात पक्षाची ताकद वाढवण्याकडे उद्धव ठाकरे यांचा भर असेल. पक्षफुटीमुळे गेल्या काही वर्षात ही शाखांची रचना काही ठिकाणी कमकुवत झाली आहे. मनपा निवडणुकीपूर्वी ही शाखा रचना मजबूत करण्याचं आव्हान उद्धव ठाकरे यांच्यासमोर आहे आणि त्याच दृष्टीनं ते कामाला लागले असल्याचं बोललं जात आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला चांगलं यश मिळालं होतं, मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये जबर फटका बसला. मुंबईतही ठाकरेंच्या शिवसेनेला चांगली कामगिरी करता आली नाही.
मुंबईतील 36 पैकी 21 जागा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं लढल्या होत्या, पण 10 जागांवरच विजय मिळाला. खरं तर 2017च्या निवडणुकीतच भाजपा मुंबई मनपा काबीज करण्यासाठी चुकला होता. त्यामुळे उद्धव ठाकरेंची यावेळी मोठी परीक्षा असणार आहे. विधानसभेत महायुतीला मिळालेलं यश पाहता भाजपाचंही मनोबल उंचावलंय. याच पार्श्वभूमीवर मुंबईतील 2 आमदारांना कॅबिनेट मंत्रिपद देऊन भाजपानं ताकद देण्याचा प्रयत्न केलाय. 2017च्या मुंबईतील मनपा निवडणुकीतील 82 नगरसेवकांची ताकद आज भाजपाकडे आहे. तर शिवसेनेचं विभाजन झाल्यामुळे आज उद्धव ठाकरेंसोबत 84 पैकी 65 नगरसेवक त्यांच्यासोबत आहेत. त्यामुळे मुंबई मनपा निवडणूक जिंकणं ही उद्धव ठाकरे आणि त्यांच्या शिवसेनेला आवश्यक आहे, कारण मुंबईचा विजय त्यांना तारेल असं जाणकारांचं म्हणणं आहे. अर्थात यात त्यांना कितपत यश येईल हे येणारा काळच सांगेल. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. मुंबईशी निगडीत बातम्या अपडेट्ससाठी लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.